नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. विरोधी पक्षातील नेत्यांना आपल्याकडे घ्यायचं आणि त्यांना संपवून टाकायचं हा एकमेव कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचा असल्याच्या टीका आत्तापर्यंत होत आलेल्याच आहेत, पण आता अधिक प्रबळ होताना दिसत आहेत. भारतीय जनता पक्षाला पक्षच काय, नेतेही संपवून टाकायचे आहेत अशा प्रकारचे आरोप आता अधिक प्रभावी पद्धतीनं समोर येऊ लागले आहेत. अजित पवार यांच्याबाबत आता हेच घडू लागलं आहे असा अनेकांचा तर्क आहे. म्हणजे अजित पवार यांना आता संपवून टाकण्याचं एक पद्धतशीर नियोजन सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. अजित पवारांना सोबत घेऊन भाजपानं आपली ब्रँड व्हॅल्यू संपवून टाकली असा अकांड तांडव संघानं केला आहे. अजित पवार यांच्या विरोधात संघाने मोठी आगपाखड केली आहे. पवार यांच्यामुळेच भाजपा संपली असल्याचा शोध देखील आर एस एसने लावलेला आहे. अर्थात छगन भुजबळ यांनी याला नेमकं उत्तर दिलेलं आहे. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही अजित पवार यांची बाजू घेतली आहे. अहो, अजित पवार यांच्यामुळं महाराष्ट्रात भाजप संपली तर मग देशात काय झालं? उत्तर प्रदेशात कुठले होते अजित पवार? मग सगळीकडेच भाजपला दणका का बसला? अशा प्रकारचे अनेक प्रश्न उपस्थित झाले. भाजपने राष्ट्रवादी फोडून अजित पवारांना मांडीवर घेतलं. त्याआधी एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत हेच केलं. राज्यावर एक हाती साम्राज्य निर्माण करता येईल हा भाजपचा भ्रम होता, हे लोकसभा निवडणुकीनं दाखवून दिलं. कदाचित हे दोन्ही पक्ष फोडून मांडीवर बसवले नसते तर भारतीय जनता पक्षाच्या जागा वाढल्याही असत्या या निवडणुकीत. आता भाजपालाही पश्चाताप होत असेल कदाचित, पण अवघड जागेचं दुखणं सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. भारतीय जनता पक्षाला आता कदाचित शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी यांच्यापासून फटकून वागायचं असावं, दूर राहायचं असावं, त्यांना आता बाजूलाही ढकलून द्यायचं असावं. अहो, ज्यांच्या मागे जन्मत नाही त्यांना फक्त सत्तेसाठी अधीर झालेली भाजपा जवळ ठेवेल कशाला? अहो, कोणाचा कशा प्रकारे काटा काढायचा हे भाजपाला कोणी शिकवायची गरज नाही. हा, अहो, अनाजी पंतापासून चालत आलं हे. आता अजित पवार यांना पहिला झटका फटका बसेल ही कदाचित. अजित पवार यांच्या मागे महाराष्ट्रातील जनता नाही यावर आता शिक्कामोर्तब झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीनं त्याचं उत्तरही देऊन टाकलेलं आहे. मग आता भाजपाचे आणि राजकारणाचे पुढचे खेळ सुरू. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने अजित पवारांना क्लीन चिट दिली. आर्थिक गुन्हे शाखेने सी समरी रिपोर्ट कोर्टात सादर केला, त्यावर आता अण्णा हजारे यांनी आक्षेप घेतला आहे. आता बघा, काँग्रेसचे सरकार होते तोवर अण्णांनी आंदोलनावर आंदोलने होत होती, इशाऱ्यावर इशारे दिले जात होते.
भाजपचे सरकार आल्यापासून या अण्णांचा आवाज महाराष्ट्राने ऐकलेला नाही. काही लोक म्हणतात ते झोपले होते, आता जागे झाला असावेत, कारण आता म्हणजे दहा वर्षानंतर अण्णा काहीतरी बोलले ना. अहो बोलले, पण कोणाच्या विरोधात बोलले, कोणाच्या संदर्भात बोलले, तर अजित पवार यांच्या संदर्भात. अण्णा हजारे आणि माणिकराव जाधव यांनी मुंबई आर्थिक गुन्हे शाखेने सादर केलेल्या पुरवणी क्लोजर रिपोर्टवर आक्षेप घेतला आहे. न्यायालयाने आक्षेप मान्य केलेला असून याचिका दाखल करण्यास वेळही दिलेला आहे. या प्रकरणाची सुनावणी आता एकोणतीस जूनला होणार आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी अण्णा हजारे यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे. आता ही टेस्ट मागणी केव्हा होते ते तुम्हीच बघा. अहो, अनेक यंत्रणाच्या माध्यमातून चौकशी झाल्यानंतर त्याच्यात काही निष्पन्न झालं नाही, मग त्यावरती क्लोजर रिपोर्ट सादरही करण्यात आला. न्यायालयीन प्रक्रिया असो की चौकशीची प्रक्रिया असो, या दोन्ही गोष्टी आम्ही क्लिअर केल्या होत्या. त्यानंतर तो क्लोजर रिपोर्ट केला होता. बारा महिने कुंभकर्णासारखं झोपणारे अचानकपणे जागृत होऊन अशी मागणी करतात. मला वाटतं या स्वयंघोषित समाजसेवकाचा बोलवता धणी कोणीतरी दुसराच आहे. यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे अशी मागणी देखील राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी केली आहे. या मागणीमध्ये आतमध्ये काय अर्थ दडला आहे तो तर अगदी यातून सगळा स्पष्ट होतोच आहे. तुमचा महाराष्ट्रातील यंत्रणेवर विश्वास नाही, तुमचा महाराष्ट्रातील न्यायपालिकेवर विश्वास नाही, मग अचानक तुम्ही बारा महिन्यानंतर एखाद्या दिवशी उठता, अजित पवारांनी राष्ट्रवादी पक्षाला टार्गेट करता. तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून चालू असलेली राष्ट्रवादी विरोधातील मोहीम नेमकी कोणाच्या इशाऱ्यावर चालू ठेवली हे सुद्धा पाहावं लागेल. यासाठी अण्णा हजारे यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे असं देखील चव्हाण म्हणाले आहेत. राष्ट्रवादी आणि अजित पवार यांच्यावर प्रेम करणारे अनेक लोक आहेत, मग ते मित्र आहेत, शत्रू आहेत. नेमकं या प्रेमाची भेट अण्णा हजारे यांना दिली कुणी हे पाहावं लागेल असं चव्हाण यांनी म्हटलंय. अहो, अण्णांना तर थोर समाजसेवक, दुसरे गांधी वगैरे वगैरे काही म्हटलं जातं. आता ते खरं खोटं ज्याने त्याने ठरवायचं. अहो, एवढ्या प्रदीर्घ कालखंडानंतर अण्णा उठले, जागे झाले. गेल्या दहा वर्षात जनता भरटून निघाली, होरपळून निघाली. केंद्रातील सरकारच्या विरुद्ध अनेक आरोप झाले, त्यात भ्रष्टाचाराचे आरोप झाले, इलेक्ट्रॉल बॉन्डसारखा कथित घोटाळा देखील समोर आला, शेतकरी होरपळून निघाला. पण करणार काय हो? आता कोणाची झोप दहा वर्षाची ही असते, जाग आल्यावरच आवाज उठवणार ना. पण जाग येते तेव्हाही दिसतात ते अजित पवारच. मग ही जाग येण्याआधी स्वप्नात येऊन कुणी काही सांगितलं असेल का हो? अहो, महात्मा गांधी होणं एवढं सोपं आहे का? काही असो, पण अजित पवार यांना संपवण्याची ही सुरुवात आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका, बेल आयकॉन क्लिक करा, एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच. जाता जाता तेवढं एक लाईक अवश्य करा. नमस्कार.